छोट्या जाती आहेत, साळी, माळी, कोळी, टोळी, सुतार, नावी ह्या बारा बलुतेदारातल्या जाती असतील, किंबहुना भटक्या जमातीतल्या काही जाती असतील, आदिवासी जाती असतील किंवा इतर सुवर्ण आणि अवर्णांच्या मधल्या जाती असतील, या सर्वांच्या मध्ये जो वंचित घटक राहिलेला आहे, जे गब्बर आहेत, जे गर्भश्रीमंत आहेत, जे निजामी मराठे आहेत, ज्यांच्याकडे संपत्ती आहेत, त्या सर्वांनीच या ठिकाणी राजकीय सत्तेचा लाभ घेतलेला आहे. पण सत्तर वर्षात सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये काही जातीच्या काही जातींना प्रतिनिधी देखील मिळालेले नाहीत. काही जाती अशा आहेत की त्यांचा एकही खासदार सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये गेलेला नाही. आता या सर्व जातींच्या मध्ये बाळासाहेबांनी एक ऊर्जा निर्माण केलेली आहे आणि ती ऊर्जा या निमित्तानं करत असताना की बाळासाहेबांनी समतोल साधलेला आहे की केवळ विचाराच्या पातळीवरती या सर्वांना संघटित करून बाळासाहेबांनी महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं वादळ तयार केलेलं आहे. आता या ठिकाणी जो नाही रे वर्ग होता, जो वंचित समूह होता, त्या प्रत्येक समूहामध्ये मलाही राजकीय सत्तेमध्ये गेले पाहिजे अशा पद्धतीची स्वप्न पडू लागलेले आहेत, लक्षात घ्या. आणि ते प्रत्यक्षात आणण्यासाठी ते ताकदीने या ठिकाणी प्रयत्न करतायत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नाही रे वर्ग जरी मोठ्या प्रमाणात येत असला तर त्याला वैचारिक बेस आहे. या ठिकाणी या बारा बलुतेदार आलुतेदारांच्या समूहा समूहाबरोबर या ठिकाणी मुस्लिम मायनॉरिटीचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी आकर्षित झालेले आहेत. गरीब मराठ्यांच्या मराठ्यांच्या मधला गरीब मराठा जो आहे आज तो या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचं नेतृत्व करतोय की इतक्या मोठ्या ताकदीनं तोही आपल्याशी जोडला जातोय. जितक्या जाती आहेत, ओबीसी जाती आहेत की जे आपलं आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावरती उतरलेत, ते सर्व जाती बाळासाहेबांना नेता मानतायत. इकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न घेऊन निघालेले मनोज जरांगे पाटील असतील ते बाळासाहेबांना आदर्श मानतायत आणि मुस्लिम मायनॉरिटी अल्पसंख्याक तरी या ठिकाणी बाळासाहेबांना या राज्यातला या या देशातला एक खणकर माणूस म्हणून, एक बुद्धिवादी म्हणून, एक ताकदवान म्हणून, एक स्वाभिमानी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहतात. बाळासाहेबांच्याकडे गेले की कुठले प्रश्न शिल्लक राहत नाहीत अशा पद्धतीची भावना सर्व समूहामध्ये निर्माण झाल्यामुळं केवळ या ठिकाणी महागाईला आणि इथल्या बेकारीला आणि इथल्या एकूण सत्तर वर्षाच्या कारभारामध्ये किंबहुना या पाच गेल्या पाच दहा वर्षाच्या कारभारामध्ये जी प्रचंड लूट केली गेलेली आहे या सर्वांच्या मध्ये की या लुटीमध्ये बळी ठरलेले जे आहेत ते सगळेच्या सगळे इकडे आकर्षित झाले असं म्हणण्यापेक्षा विचाराच्या पातळीवरती या परिवाराशी, वंचित परिवाराशी जोडला गेलेला प्रचंड मोठा समूह आज आपल्याला पाहायला मिळतो. आज कुणाची हिंमत होत नाही. आज या ठिकाणी इचलकरंजीमध्ये सभा झाली, या राज्याचे राज्यकर्ते सगळे त्या ठिकाणी जमलेले होते आणि सोबत लोक गोळा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या जवळपास सगळ्या गाड्या त्यांनी बुक केल्या होत्या. पण त्यांचा कार्यक्रम पाहिला तो तुम्ही बघाल, सगळ्या खुर्च्या रिकाम्या दिसत होत्या. याचा याचा अर्थ असा आहे की लोकांनी आता ठरवलेलं आहे की आता ह्या सत्तारूढ असलेल्या सत्तेची फळं टाकणाऱ्या किंबहुना सातत्यानं तुमच्या नजरेसमोर येणाऱ्या ह्या सर्वांना आता बाजूला सरायचं आणि सगळ्यांनी एकमुखानं ताकद बाळासाहेबांच्या पाठीशी उभं कराय करायचं ही आता प्रतिज्ञा करून अक्षरशः तळागाळातल्या सगळ्या समूहाबरोबर समाजातल्या सगळ्या जाती जमातीतले सगळे कार्यकर्ते बाळासाहेबांच्या या वंचित परिवारामध्ये सामील होत आहेत आणि बाळासाहेबांना ताकद देण्याचा प्रयत्न करतायत. या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी राजकीय न्याय हक्क परिषद होते. याच्यामध्ये आपल्याला निर्धार करायचा आहे की काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा बीजेपीची आघाडी असेल, त्यांच्यामध्ये काय चाललंय बघत बसायचं नाही. आमची आघाडी त्यांच्याशी युती करते की नाही हे बघत बसायचं नाही. तर या ठिकाणी बाळासाहेबांच्या पाठीशी बाळासाहेब जी भूमिका घेतात त्या भूमिकेशी चिकटून राहून बाळासाहेबांना एक मोठी ताकद निर्माण करून द्यायची. आणि या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता अलुतेदार बलुतेदारांची सत्ता यायची असेल, गरिबांची यायची असेल, या ठिकाणी वंचितांची सत्ता यायची असेल, या ठिकाणी अल्पसंख्याक समूहाचा चेहरा पाहिजे असेल, या ठिकाणी गरीब बिचाऱ्या त्या ठिकाणी काम करणाऱ्या कष्टकरी वर्गाचा चेहरा यायचा असेल तर सर्वांनी मिळून बाळासाहेबांच्या पाठीशी ताकद उभी करणं गरजेचं आहे. मी आपल्याला नम्र आवाहन करतोय की आपण केवळ या ठिकाणी वंचित घटकाचे सभासद न होता, त्या घटकाचे कार्यकर्ते न होता, आपल्या सभोवतालची जितक्या काही ताकदीने जितके समूह जितका समाज राहतो त्या सर्व समाजाच्या जवळ जाऊन या ठिकाणी त्याच्या मांडीला मांडी लावून बसून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची भूमिका समजावून सांगा. नाहीतर गेल्या सत्तर वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी लुटलेलं आहे आपल्याला, आज गॅस सिलेंडरचा दर पाहिला तर तो गगनाला भेटलेला आहे. आज बाजारात भाजी खरेदी करायची म्हटली, गॅस दर पेट्रोल दरामुळे वाढीमुळे या ठिकाणी तेही दर भडकलेले आहेत. अक्षरशः एका बाजूला प्रचंड मोठी महागाई वाढते आणि ज्या ठिकाणी जे उत्पादित करणारे घटक आहेत, मग तो आमचा शेतकरी असेल, आमचा शेतकरी बांधव असेल, त्यांना उत्पादन केलेल्या मालाला किंमत मिळत नाही, पण मार्केटमध्ये गेले की त्या ठिकाणी ती दाम दुपटीनं विकली जाते. म्हणजे या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवाला त्याच्या पिकाला हमी मिळत नाही. इतकी वाईट परिस्थिती या राज्यामध्ये चालू आहे. म्हणून या सर्व प्रश्न सोडवायचे असतील, ही राजकारणामध्ये आलेली विकृती संपवायची असेल, या राजकारणामध्ये जी मक्तेदारी निर्माण झालेली आहे, जी भांडवलदारी निर्माण झालेली आहे, जी मूठभर लोकांच्या हातामध्ये सत्ता एकवटलेली आहे, ज्यांच्या ज्या सत्तेमध्ये घराणेशाही आहे, मी माझ्यानंतर माझा मुलगा, माझा नातू, ही परंपरा ज्यांनी या सत्तेमध्ये टिकवलेली आहे, या सर्वांना येत्या लोकसभेच्या निवडणुकीवरती निवडणुकीमध्ये त्याच्या डोंगरावरती लात घालून या राजकारणातून हाकलून देण्याची ताकद आता निर्माण आपल्याला करायची आहे. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वजण ताकदीनिशी या वंचित परिवाराशी जोडले जावं आणि या वंचित परिवार हा ताकदवान परिवार निर्माण व्हावा अशा पद्धतीची या ठिकाणी तुम्ही सर्वांनी या ठिकाणी एक भूमिका घ्यावी आणि तुम्ही गावागावामध्ये जाऊन या ठिकाणी सर्व जाती जमातींना या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न करावा. थोड्याच वेळामध्ये बाळासाहेबांचं या ठिकाणी आगमन होईल. तत्पूर्वी मी आपल्याला सर्व या कार्यक्रमाची पार्श्वभूमी समजावून सांगतोय. आपण जर हे जर करू शकलो नाही तर येत्या भविष्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत तसे पेंडिंग पडलेले आहेत. या ठिकाणी अक्षरशः वेठबिगारी निर्माण केल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कंत्राटी पद्धत आणलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी हमी.